अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज मोहिनी एकादशी आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासून आज असणाऱ्या एकादशीच्या सेवांची, व्रताची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. कुणी आज छान व्रत धरलं असेल, कुणी आज आपल्या घरामध्ये आराधना केली असेल, सेवा केली असेल. ज्यांना सेवा करणं शक्य नसेल, ज्यांना व्रत करणं शक्य नसेल, त्यांनी एखादा उपाय तरी नक्कीच केला असेल. कारण बघा, मोहिनी एकादशी ही उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, मोहिनी एकादशी ही मोहिनी निर्माण करण्यासाठी, समोरील व्यक्तीला वश करण्यासाठी आणि शत्रुपीडा दूर करण्यासाठी ही एकादशी सर्वात प्रभावी मानली जाते. मी मगाच्याच एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, प्रत्येक एकादशी ही विशिष्ट असते आणि प्रत्येक विशिष्ट एकादशीला आपण विशिष्ट उपाय किंवा सेवा करत असतो. जसं की जेव्हा मौनी एकादशी असते तेव्हा मौन व्रत धारण करतो. आषाढी किंवा कार्तिक एकादशी येते तेव्हा आपण पंढरपूरची वारी करत असतो. जेव्हा कामदा एकादशी असते म्हणजे कामना एकादशी असते तेव्हा आपण इच्छापूर्तीच्या कामना म्हणजे आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी आपण विशेष सेवा करत असतो. तसंच जेव्हा मोहिनी एकादशी असते तेव्हा मोहिनी निर्माण करण्यासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे मोहित करण्यासाठी आपण विशिष्ट उपाय करत असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या एकादशीचा एक शेवटचा मात्र अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही दिवसभर काहीच केलं नसेल, व्रत जमलं नसेल, काहीच जमलं नसेल, हरकत नाही. फक्त आज रात्री झोपताना ही एक वस्तू सांगणार आहे जी तुम्ही तुमच्या सोबत किंवा तुमच्या उशीखाली ठेवली, तुमच्या सगर सर्व म्हणजे ज्या काही अपूर्ण असणाऱ्या इच्छा असतील त्या पूर्ण होतील, संकट विघ्न तुमच्या आयुष्यातून दूर जातील, शत्रुपीडा दूर होईल, पैशांच्या बंद झालेल्या वाटा खुल्या होतील, कर्जातून मुक्तता होईल. बघा, खूप महत्त्वाचा उपाय सांगत आहे. ज्यांनी आज दिवसभर काहीच केलेलं नाही त्यांनी हा उपाय नक्की बघा. सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे तुळशीचं पान. आपल्यापैकी ज्या ज्या लोकांनी आपल्या देवघरामध्ये भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीजवळ किंवा आपल्या घरामध्ये विठ्ठलाची मूर्ती असेल, श्री प्रभू रामांची मूर्ती असेल, कारण हे सगळे भगवान श्री हरी विष्णूंचेच, हे सर्व श्री हरी भगवान विष्णूंचेच अवतार आहे.
पैसे मिळले.
त्यामुळे यापैकी कोणाचीही मूर्ती तुमच्या देवघरात असेल आणि तुम्ही जर त्यांच्यासमोरच तुळशीपत्र म्हणजे तुळशीचं पान अर्पण केलेलं असेल तर तुम्हाला रात्री झोपण्याच्या आधी हे तुळशीचं पान तिथून उचलायचं आहे. ठीक आहे, अलगद तुळशीचं पान तुम्हाला तिथून उचलायचं आहे. समजा उपाय करायचा आहे पण तुळशीचं पान नाहीये, काय करा, तुमच्या अंगणात किंवा दारामध्ये जिथे तुळशीचं रोप असेल, तुळशीच्या रोपाखाली एक तरी पान गळलेलं असतं. तुळशीला स्पर्श करायचा नाही, पान तोडायचं नाही. एकादशीला आपण तुळशीला हात लावत नाही.
पण खाली गळलेलं जे पान आहे ते उचललात तरीही चालेल. जे तुळशीचं पान तुम्ही घेतलेलं आहे त्या तुळशीच्या पानावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला मोहित करायचं आहे. समजा माझाच पती आहे ज्याला मला मोहित करायचं आहे, जो माझ्याकडे लक्ष देत नाही, प्रेम करत नाही, सतत वाद घालतो, भांडणं करतो, तर माझ्या पतीचं नाव सागर आहे. तुम्हाला हळदीने त्या तुळशीच्या पानावर तुमच्या पतीचं किंवा ज्यांच्यासाठी तुम्ही करताय त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. समजा तुम्हाला खूप शत्रूचा त्रास असेल आणि तुम्हाला माहिती आहे की हाच शत्रू मला त्रास देतोय, माझ्या शेजारचा किंवा नात्यातलाच हा व्यक्ती जो मला सतत त्रास देत असतो, तर तुम्ही त्या शत्रूचं नाव लिहिलं तरीही चालेल. एकतर शत्रूचं नाव लिहा, एकतर ज्याला मोहित करायचे, वश करायचे त्याचं हळदीने त्या तुळशीच्या पानावरती नाव लिहा. हे तुळशीचं पान आपल्या छान उजव्या हातात घेऊन हाताची मूठ बंद करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र एकवीस वेळा म्हणा. ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा. हा मंत्र म्हटलात की त्यानंतर हे तुळशीचं पान तुम्हाला एका कागदात, सफेद रंगाचा कागद सगळ्यांकडेच असतो, एखाद्या कागदामध्ये किंवा एखाद्या कापडावरती ठेवायचं आहे. कागद असेल तर त्याची पुडी करा, कापड असेल तर त्याला एक घट्ट गाठ मारा आणि तयार केलेली ही जी पुडी किंवा पोटली आहे ही आजपासून सोळा दिवस आपल्यासोबत ठेवा. किती? सोळा दिवस. आज एकादशी म्हणजे आज आजपासून आजच्या एकादशीपासून पुढची एकादशी येईल आणि त्या एकादशीचा दुसरा दिवस द्वादशी असेल, कारण पंधरा पंधरा दिवसांमध्ये एकादशी येत असते. बरोबर, आत्ता पंधरा दिवस संपले की पुन्हा दुसरी एकादशी येईल. म्हणजे जेव्हा तुम्ही आजपासून हे तुळशीचं पान त्या कागदात किंवा कापडात ठेवाल तेव्हा द्वादशीचा दिवस येईल, तोपर्यंत हे सोबत ठेवायचं. सोळा दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर तुम्ही हे जे पान आहे हे तुळशीच्याच मातीत दाबून देऊ शकता. बघा, हा उपाय केल्यानंतर कितीही लांब गेलेली व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. जो शत्रू तुम्हाला सतत त्रास देत होता, ज्या शत्रूचा तुम्हाला भयंकर त्रास होता, तो शत्रू तुमच्याकडे वश होईल. <clears throat> तुमच्या आयुष्यात असणारी शत्रुपीडा किंवा तुमच्या आयुष्यात असणारी जी काही बाधा असेल, जो व्यक्ती तुम्हाला दू-, सोडून दूर गेलेला असेल, तो प्रत्येक व्यक्ती या उपायानंतर नक्कीच तुमच्याकडे, अ, पुन्हा परत येईल, तुमच्याकडे मोहित होईल. आता दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला घ्यायचे तांदूळ. आपल्या घरामध्ये सगळ्यांच्याच घरामध्ये अखंड तांदूळ असतो. हा अख्खा असणारा जो तांदूळ आहे, अख्ख्या तांदळाचे तुम्हाला एकवीस दाणे घ्यायचे. किती? एकवीस. एकवीसच्या एकवीसही दाणे हळदीत तुम्हाला मिक्स करायचे. थोडीशी हळद घ्यायची, छान हळदीमध्ये हे एकवीस तांदळाचे दाणे छान मिक्स करायचे आणि ते पिवळे करायचे. ठीक आहे. आता काय करायचं, एकवीस तांदळाचे जे दाणे आपण घेतलेले आहेत त्यातील पहिला तांदळाचा दाणा उजव्या हातात आपल्या घ्यायचा, आपल्या हाताच्या मुठीमध्ये हा पकडायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला ज्या शत्रूचा त्रास आहे किंवा ज्या व्यक्तीला मोहित करायचं आहे त्या व्यक्तीचं फक्त नाव घ्यायचं आणि वश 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 तीन वेळा म्हणायचं. त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, वश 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 इतकं म्हणायचं आणि हा तांदळाचा दाणा कागदावर ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, सेम त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, वश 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 तीन वेळा म्हणायचा, तांदळाचा दाणा ठेवून द्यायचा. असे घेतलेले एकवीसच्या एकवीसही तांदळाचे दाणे अभिमंत्रित करून तुम्हाला एखाद्या कागदाच्या पुडीत किंवा कापडामध्ये बांधायचे आहेत आणि आजपासून तुम्हाला अखंड ते आपल्यासोबत ठेवायचे आहेत. याने नेहमीच तुमच्याकडे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल. तुम तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येत जाईल. आता तिसरा उपाय आहे धनप्राप्तीसाठी पैसा. बघा, पैसा हा प्रत्येकाला हवा असतो. बऱ्याच वेळा पैसा कष्ट करूनही मिळत नसतो. <clears throat> बऱ्याच वेळा आपण खूप मेहनत करतो, सगळं करतो, पण नशीब साथ देत नसतं, तेव्हा पैसाच येत नसतो. आता कष्टाला नशिबाचे साथ मिळण्यासाठी, नशिबात नसणाराही पैसा आपल्याला प्राप्त करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. एकादशीच्या दिवशी, आज मोहिनी एकादशीच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला सात लवंगा घ्यायच्या आहेत. मोजून सात लवंगा घ्यायच्या आहेत आणि सातही लवंगा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जिथे लक्ष्मीची मूर्ती असेल, बघा एकादशीचं व्रत भगवान श्रीहरी विष्णूंसाठी आहे आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची पत्नी ही माता लक्ष्मी आहे. तुम्हाला सात लवंगा आज एकादशीला माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायच्या आहेत आणि सातही लवंगा माता चर माता लक्ष्मीला म्हणजे तिच्या चरणांना अर्पण केल्यानंतर त्या सातही लवंगा तिथून उचलायच्या आहेत आणि ह्या लवंगा ज्या आहेत ह्या तुम्हाला तुमच्या घरातल्या चार दिशांना, चहू दिशांना, कारण चहू बाजूने लक्ष्मी हवी आहे म्हणून चहू दिशांना चार बाजूंना तुम्हाला चार लवंगा ठेवायच्या आहेत. उरलेली पाचवी लवंग ही रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आहे. सहावी लवंग उद्याच्या दिवशी जेव्हा अंघोळ कराल त्या अंघोळीच्या पाण्यात घालायची आहे आणि सातवी शेवटची जी लवंग आहे ही तुम्हाला ग्रहण करायची आहे. जशा चार लवंग घराच्या चार कोपऱ्यांना ठेवाल, चहू बाजूने धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील. पाचवी लवंग जशी उशीखाली ठेवाल तसे नशीब बदलू लागतील. सहावी लवंग जशी तुम्ही अंघोळीच्या पाण्यात घालाल तशी बाधा जे काही तुम्हाला म्हणजे लागलेलं असेल बाहेरील ते सगळं काही दूर होईल. आणि जशी तुम्ही सातवी लवंग ही प्राशन कराल म्हणजे तुम्ही ग्रहण कराल तेव्हा लक्षात ठेवा तुमच्या आतमध्ये असणारी जी काही शक्ती वाईट किंवा तुम्हाला आतमध्ये काही त्रास असेल, आजार असेल तर ते क्षणात नष्ट होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. तीनही उपाय महत्त्वाचे आहेत. तिघांपैकी कुठलाही तुम्ही करू शकतात, शक्य असेल तर तीनही करू शकतात. नक्की करा.